नमस्कार, कसे आहात सगळेजण? I hope मजेतच असाल. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय जाणून घेणार आहोत. देवपूजा का करावी? पूजा आपल्याला जीवनात कोणते चांगले बदल घडवते? आध्यात्मिक, मानसिक आणि ऊर्ज ऊर्जात्मक अशा तिन्ही स्तरांवर पूजा आपल्याला किती सकारात्मक बनवते हे आपण सविस्तर पाहू. तर सर्वात आधी मी काय करते, आधी सगळी जेवढी पण धूळ होती ना तेवढी सगळी आधी बघा सगळे देवांचं क्लिनिंग करायचं आपल्याला स्टेप बाय स्टेप. त्यामुळे काय करते मी, आधी सगळे देव बघा मी एका तामणात असे काढून घेतले. आता यांना वॉश करून घेईल मी. आणि बघा ही जी जेवढी पण काही पाट वगैरे जेवढं पण काही वस्तू नाही तेवढं पूर्ण साफ करायचं, पूर्ण देवारा खाली करायचा. आणि त्यानंतर जेवढी पण धूळ वगैरे जे काही असेल ना ते सगळं म्हणजे साफ करायचं, झटकून घ्यायचं, असं काहीच ठेवायचं नाही. बघा मी स्टेप बाय स्टेप कसं केलं, आधी सगळे देव काढले, मग त्याच्यानंतर आपलं हे काढले पाट वगैरे, मग बघा हे वस्त्र काढलं देवांचं. हां, आता ही बघा ही जी काही धूळ आहे ना ती सगळी आधी एका अशा कापडाने झटकून घ्यायची, म्हणजे कसं पुसायला आपल्याला व्यवस्थित पडतं आणि क्लिनिंग करायला पण. मग नंतर कसं ही नाही तर मग हीच धूळ सगळीकडे सगळ्या ठिकाणी लागते कापडाला आपण डायरेक्ट पुसलं की, त्यामुळे असं करायचं. आणि एका स्वच्छ भांड्यामध्ये छान पाणी वगैरे घ्यायचं आणि मग त्याच्यात थोडंसं आला टाकायचा, कारण माझा हा संगमरवरीचा देवारा आहे ना, त्यामुळे मी त्याच्यात थोडंसं आला टाकते आणि फॅबचं लिक्विड असतं ना कपडे धुवायचं ते टाकते. त्याच्याने देवारा एकदम क्लीन आणि मस्त निघतो, एकदम चकाकतो आणि पांढरा शुभ्र दिसतो. तर अशा प्रकारे बघा केलं. आणि जे काही देवांचे वस्त्र असतात ना, सगळ्यात आधी बघा आता ते वस्त्र पण मी ते लिक्विड टाकलं त्याच्यामध्ये कपड्यांचं आणि त्याच्याने सगळे वस्त्र धुवून घेते. आधी हे काम करायचं, माळा वस्त्र सगळं धुवायचं, कारण कसं आता चार पाच दिवसापासून मी देवांकडे लक्षच नव्हतं, कारण पिरियड असल्यामुळे काही केलंच नव्हतं ते क्लिनिंग वगैरे सगळं, तर खूप धूळ झाली होती. त्यामुळे मी हे सगळं क्लीन करायला घेतलं आहे. आता फक्त हलक्यात आणि असे रब करायचे आपल्याला हे सगळे देवांचे वस्त्र आणि धुवून घ्यायचे आणि मस्त उन्हामध्ये वाळवायचे. तोपर्यंत मग आपलं देवाऱ्याचं क्लिनिंग होत राहील आणि हे प कापड पण वाळून जातील. कारण कसं आहे, आपण स्वच्छ आपले कसे आपण व्यवस्थित धुतलेले वगैरे स्वच्छ कपडे घालतो, तसेच देवांचे पण कपडे ठेवायचे असतात.
त्यामुळे मग हे बघा असं करायचं. आणि आता कडक ऊन पडते सध्या मस्त. तर बघा असे छान कपडे <laughs> वाळवायला ठेवले. तुम्ही म्हणाल हे काय दाखवते, पण हे पण एक देवांचंच क्लिनिंगचं काम आहे ना, म्हणून हे पण तुम्हाला दाखवलं, तुमच्याशी शेअर केलं मी. तर बघा अशा प्रकारे मंदिर आपण स्वच्छ करायचं. आता आप आपला विषय येतो म्हणजे देवपूजा का करायची? तर बघा आपल्या घरी देवांची पूजा ही एक फक्त एक रीत नाही, तर एक ऊर्जा प्रक्रिया आहे. देवपूजा म्हणजे आपल्या मनाला, घराला आणि विचारांना शुद्ध आणि शांत बनवते. आपण देवासमोर बसतो तेव्हा मन स्थिर होतं, विचार शांत होतात आणि सकारात्मकता वाढते. देवपूजेबद्दल आपल्याला काय मिळतं? तर मानसिक शांती मिळते. धूप, दीप, मंत्र उच्चारण जसे जसे हे सगळे आपल्या घराला म मध्ये म्हटले जातात ना, तसं हे सर्व आपल्या मेंदूला रिलॅक्स करतात. मन एकाग्र होतं, तणाव कमी होतो, सकारात्मक ऊर्जा येते. घराच्या ज्योतीच्या प्र घरा प्रकाशाने, धुपाच्या सुगंधाने आणि मंत्राच्या नादाने सात्विक लहरी निर्माण होतात. यामुळे घरातील नकारात्मकता कमी होते आणि वातावरण शांत होते. असं देवांची पूजा केल्याबद्दल असं एवढं सगळे आपल्याला फायदे मिळतात. आणि कृतज्ञता म्हणजे देवांच्या पैकी कृतज्ञता म्हणजे काय? पूजा म्हणजे देवाप्रती एक कृतज्ञता व्यक्त करतो आपण, त्यांनी दिलेल्या जीवनासाठी, स्वास्थ्यासाठी आणि सुखासाठी. घरातील वातावरण आनंदी होते. जिथे रोज देवपूजा होते ना, तिथे घरात भांडण, तंटा, प्रेम आणि शांतता वाढते. भांड सॉरी भांडण कमी होतात हा का, भांडण वाढतात नाही, भांडण कमी होतात. मनोकामना आणि संकल्पशक्ती, देवापुढे केलेले संकल्प आपल्याला मानसिक बळ देतात, आपली आत्मविश्वास शक्ती वाढवतात. असं पूजा मागेल करण्यामागे एक विज्ञान आहे. पूजेत आपण वापर वापरले जाणारे साहित्य म्हणजे दीप. बघा दीप हा कसं आहे, अग्नितत्व शुद्ध करतो. धूप व अगरबत्ती हवेतून जंतू नष्ट करतो. फुले सुगंध आणि सकारात्मक स्पंदने तयार करतात. जल आपलं पवित्रता दर्शविते. मंत्र ध्वनी तरंगामुळे मन स्थिर होते. हे सर्व मिळून एक ऊर्जा, एनर्जी फील्ड तयार होतं, ज्याचा थेट परिणाम आपल्या मनावर आणि आरोग्यावर होतो. म्हणून देवपूजा करताना सगळ्यात चांगले सकारात्मक विचार ठेवायचे, मनात कुठल्याही वाईट गोष्टी नाही आणायच्या. म्हणजे दररोज सकाळी किमान बघा पाच किंवा दहा मिनटं जरी आपण पूजा केली ना, तरी घरात व मनात मोठा बदल होतो. काही लोक काय करतात, संध्याकाळी करतात, तेही उत्तमच. मुख्य म्हणजे काय, त्याच्या मागची भावना आणि श्रद्धा. आता देवपूजा करताना आपण एक दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. देवघर, मूर्ती सर्व स्वच्छ आणि तसं मन शांत आणि शरीर शरीर स्वच्छ असावं. शक्यतो सूर्यप्रकाशात किंवा अशा कोपऱ्यात पूजा करायची जिथे नेहमी अंधार नसेल, उजेड असेल. दिवा नेहमी तुपाचा किंवा तेलाचा लावायचा. एक छोटा दिवा लावा तुपाचा आणि मोठा दिवा तेलाचा लावायचा. एक छोटी प्रार्थना म्हणायची, शांती, कृतज्ञता आणि सकारात्मकता मा मा मागायची. पूजा ही स्पर्धा नाही, ते एक भावना आहे मुख्य म्हणजे आपल्या प्रती, देवांच्या प्रती. देवपूजेमुळे जीवनात होणारे बदल म्हणजे खूप छान बदल आहेत. नकारात्मक विचार कमी होतात, योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढते, कुटुंबात एकाग्रता वाढते, घरात शांतता वाढते, मनोकामना पूर्ण होण्याची शक्यता असते, आत्मविश्वास आणि श्रद्धा मजबूत होते. म्हणून क वेळेत वेळ काढून थोडा वेळ का असेना आपण रोज देवपूजा करायची. रोज देव नाही धुतले तरी चालतील, पण फक्त मना म्हणजे कसं आहे, मनापासून तुम्ही एखादा मंत्र म्हणा, डोळे मिटून शांत देवासमोर दहा पंधरा मिनटं बसा. बघा खरंच इतकं रिलॅक्स आणि इतकं मोकळं वाटतं ना, तुम्हाला काय सांगू मी. म्हणून आहे ना देवपूजा दिवसातून एकदा तरी करा आणि संध्याकाळी तर दिवा लावाच लावा. तर आता दिवा माग लावण्यामागे पण एक शास्त्रीय कारण आहे, ते तुम्हाला मी एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल. दिवा आपण घराच्या बाहेर दिवा का लावावा आणि कशासाठी लावावा आणि त्याचे फायदे काय आहेत ते पण त्याच्यावरती पण तुम्हाला एक व्हिडिओ बनवेल, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर. कारण मला हे आध्यात्मिक व्हिडिओ बनवायला खूप आवडतं, पण तुम्ही लोक माझे क्लिनिंगचे व्हिडिओला जास्त प्रतिसाद देतात, मला तरी असं वाटतं. असो, आता बघा बाळकृष्णांची तयारी केली. आता बाळकृष्णांना पण छान मी असं ना वेलवेटचं वस्त्र घातलं आहे. का घातलं माहिती आहे का? आता सध्या थंडीचे दिवस आहेत ना, म्हटलं देवांना पण थोडंसं थंडी वाजतच असेल ना, असं मला पण वाटतं. म्हणून म्हटलं चला आपण बाळकृष्णांना छान वेलवेटचे वस्त्र घालूया. असं एरवी तर खूप सजवून ठेवते मी, पण यावेळेस आज आहे ना सा साधंच वस्त्र घातलं आहे त्यांना, म्हणजे त्यांना थोडीशी ऊब मिळेल. ते पण लहानच आहेत ना बाळकृष्ण म्हटलं म्हणजे. तर बघा आता मंगल कलशची स्थापना पण आपल्या देवघरात असायलाच पाहिजे. म्हणून मंगल कलश साधा का असेना पण तुम्ही देवघरात ठेवायचा म्हणजे ठेवायचा. तर बघा मंगल कलशाची स्थापना झाली, दिवा लावून झाला, बघा धूप लावलं, किती प्रसन्न आणि किती छान वाटतंय बघा. आणि असं स्टेप बाय स्टेप सगळे पूजा मी करते प्रत्येक वेळेस जेव्हा आपण देवाची पूजा करायची असते तेव्हा. बघा आपल्या बघ बघायला पण किती सुंदर वाटतं, आपल्याला इतकं सुंदर वाटतं तर देवांना का नाही वाटणार हो. त्यामुळे देवपूजा करताना पूर्ण म्हणजे कुठलेही विचार नाही ठेवायचे मनामध्ये, एकदम मनापासून सगळं करायचं, म्हणजे देवाला पण ते सगळं खूप आवडतं. कसं आहे ना, देवपूजा म्हणजे देवाकडे काही मागणं नाही, तर स्वतःला शुद्ध आणि सकारात्मक बनविण्यासाठी एक आध्यात्मिक पद्धत आहे. रोज पाच मिनिटे जरी दिली आपण ना देवपूजेला तरी जीवनात खूप सुंदर बदल घडतात. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच देव सदैव तुमच्यावर कृपा ठेवो आणि सदैव तुमच्या पाठीशी राहो आणि सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करो, हीच माझी बाप्पांकडे विनंती आहे आणि प्रार्थना पण आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असाच एका नवीन छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खुश राहा. आणि आता हिवाळा आहे म्हणून आरोग्याची काळजी घ्या.